हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manifest. मॅनिफेस्टचा मराठीत अर्थ स्पष्ट, उघड, प्रकट, व्यक्त करणे, प्रकट करणे, डोळ्यांनी स्पष्ट दिसणे, निसंशयपणे सिद्ध किंवा स्पष्ट होणे व करणे, खलबतातील किंवा विमानातील सामान किंवा प्रवासी यांची यादी. मॅनिफेस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She continues to manifest her eagerness to learn new things. दुसरा वाक्य आहे, The anger she felt is manifest in her paintings. तिसरा वाक्य आहे, His sadness was manifest in his face. चौथा आहे, His fear manifested itself in his screams. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.